स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. सकाळची सुरुवात ही आपली चहापासून होते, त्यामध्ये जर मसाला चहा भेटला तर किती उत्तम. आज आपण असेच एक मसाला चहाची रेसिपी घेऊन आलेलो आहोत आणि आपण चहाचा मसाला हा घरच्या घरी मस्त कमी साहित्यामध्ये आपण हा घरी तयार केलेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे मी पॅन ठेवलेला आहे, गॅस मी इथे बंदच आहे. आता ज्या चमच्याने आपण सगळे साहित्य मोजून घेऊया. एक चमचा इथे मी काळी मिरी, अर्धा चमचा इथे लवंग, दोन चमचा हिरवी वेलची, दहा ग्राम इथे दालचिनी घेतलेली आहे, दोन चमचे इथे बडीशोप घेतलेली आहे आणि अर्धा इथे मी जायफळ फोडून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर छोटं जायफळ असेल तर तुम्ही पूर्ण जायफळ वापरू शकता. इथे मसाला वेलचीचे दोन तुकडे घेतलेले आहेत. आता याच्यातले आपण सगळे बी काढून घेऊया. आता गॅस इथे मी चालू केलेला आहे. आपल्याला एक मिनटं गॅस फास्ट ठेवायचा आहे. आपला जसा पॅन गरम होईल तसंच आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि याला चांगलं आपल्याला स्लो गॅसवरच पाच मिनटं आपले मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्याच्या दिवसामुळे आपल्याला सर्दी खोकला होऊ शकतो, पण याच्या हा चहा पिल्याने आपला सर्दी खोकला होत नाही आणि मस्त हा चवीला पण मस्त लागतो. तुम्हाला जर काळी मिरी आणि लवंगाचं क्वांटिटी जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. आता हे बघा, दोन मिनटं झालेले आहेत, आपला मसाल्यातून मस्त सुगंध यायचा चालू झालेला आहे. आता याला अजून आपल्याला एक दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला मसाल्यामधला सगळा ओलेपणा सगळा घालवायचा आहे आणि आपला मसाला मस्त पाच मिनटामध्ये भाजून झालेला आहे. आता आपण या पॅनमधून आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊया. याला आपल्याला पूर्ण थंड करायचं आहे. आता एक मी छोटं मिक्सरचं कोरडं भांडं घेतलेलं, त्यामध्ये आपण सगळे मसाले टाकूया. ज्या चमच्याने आपण सगळं साहित्य घेतलं होतं त्याच चमच्याने इथे मी सुंठ पावडर घेतलेली आहे आणि दोन चमचे इथे साखर टाकत आहे. साखरमुळे आपला मसाला पटकन वाटला जातो. बघा किती मस्त आपला आपण घरच्या घरी हा सुगंधित असा आपला चहा मसाला तयार केलेला आहे. तुम्ही पण ह्या पावसाळ्यामध्ये अशी चहा मसाला एकदाच बनवून ठेवा, हा तुमचा मस्त महिनाभर हा जातो. तुम्ही इथे जास्त मसाला बनवू नका, एका महिन्याचाच बनवा, दोन तीन महिन्याचा बनवू नका, जसा लागेल तसा तुम्ही प्रत्येक महिन्याला बनवत जा. हे बघा मस्त आपला घरच्या घरी हा चहाचा मसाला तयार झालेला आहे. इथे मी एक प्लास्टिकचं कंटेनर घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हा सगळा मसाला टाकूया. तुमच्याकडे जर काचेची बरणी असेल तुम्ही त्याच्यामध्ये पण ठेवू शकता. आणि घरच्या घरी आपला मस्त हा चहाचा मसाला तयार झालेला. आता यापासून आपण चहा मस्त फक्कड असा चहा बनवूया.
चहा पिल्याने कोणाकोणाला ॲसिडिटी होते, पण तुम्ही जर अशा प्रकारे जर चहा बनवला तर तुम्हाला अजिबात ॲसिडिटी होणार नाही. इथे मी दीड कप एवढं मी पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा एवढं चायपत्ती टाकूया. खूप जणांना चहा पिण्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो, पण मी अनुभव घेतलेला आहे. मी तीन महिन्यापासून असा चहा पित आहे, याच्यामुळे मला अजिबात ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होत नाही आहे. आता इथे आपल्या चहाला चांगली उकळी आलेली आहे. इथे मस्त आपला कडक असा चहा तयार होणार आहे. इथे दीड कप पाणी घेतलं होतं, त्यामध्ये अर्धा कप एवढं दूध टाकलेलं आहे. आता इथे मस्त आपल्याला चहा मस्त शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला साखर टाकायच्या पहिले सगळं जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही चहा शिजवून घ्या. असं आपल्याला चहा असा चांगला ढवळून घ्यायचा आहे. बाहेर असंच केलं जातं आणि मस्त त्यांचा चहा टेस्टी लागतो. इथे मीडियम गॅस मी ठेवलेला आहे आणि मस्त आपला चहा चहा शिजवून घेत आहे. आता बघा मस्त आपला चहा सगळं शिजवून झालेला आहे. आता आपल्याला लास्टला याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही याच्यामध्ये गोडीनुसार तुम्ही साखर टाकू शकता. इथे मी तीन चमचे एवढे साखर टाकली आहे. आता आपण फक्त याच्यामध्ये साखर साखर आपली वितळून घ्यायची आहे. आपल्याला याला आता जास्त शिजवायचं नाही. आता बघा आपली साखर सगळी वितळून झालेली आहे. कोणी कोणी याच्यामध्ये पहिली साखर टाकतात आणि त्याच्यामुळे त्याचा पाक तयार होतो, त्यामुळे ॲसिडिटी होते. आता आपण चहा बन चहा मसाला बनवला, त्यातला पाव चमच्यामध्ये मी चहा मसाला टाकलेला आहे आणि मस्त घरभर असा आपला मस्त चहाचा सुगंध पसरलेला आहे. आता एक उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता इथं मस्त आपला चहा तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि गरमागरम आपण चहा आपण कपमध्ये ओतूया. बघा किती मस्त आपला हा चहा तयार झालेला आहे आणि याच्यामुळे ॲसिडिटी पण होणार नाही. तुम्ही असा हा चहा एकदा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.